होळीचे रंगढंग. आला वसंत लेऊन रंग, संगे पुनवेचा ढंग. आला वसंत लेऊन रंग, संगे पुनवेचा ढंग. फाल्गुनी पुनव रात, शशी रिचवी शीत भांग. फाल्गुनी पुनव रात, शशी रिचवी शीत भांग. शिमगा केला निसर्गाने, पालवी फुटली नेमाने. शिमगा केला निसर्गाने, पालवी फुटली नेमाने. वसुंधरा खेळी रंगपंचमी, शृंगारुनी ती सुमने. वसुंधरा खेळी रंगपंचमी, शृंगारुनी ती सुमने. होळी रे होळी पुरणाची पोळी, वर कटाची आमटी. होळी रे होळी पुरणाची पोळी, वर कटाची आमटी. होळी रे होळी कुणी पठ्ठ्या पेटता नारळ काडी. होळी रे होळी कुणी पठ्ठ्या पेटता नारळ काडी. होलिका दहन जाहली, होलिका दहन जाहली, गर्वाची आहुती दिधली. होलिका दहन झाली, गर्वाची आहुती दिधली. ती राख फासून जणू अंगी शैवच मिरविती. ती राख फासून जणू अंगी शैवच मिरविती. रंगुनी रंगात साऱ्या रंग ढंग माझा न्यारा. रंगुनी रंगात साऱ्या ढंग माझा न्यारा. दिसती नाना कळा परी आत्मा राम खरा. दिसती नाना कळा परी आत्मा राम खरा. धन्यवाद.